आणि अनेक वर्षे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे स्थान मिळवलेलं आहे ते श्रम करून आता मी काय हिटलर नाही मी लोकांचा सेवे आहे लोकांची सेवा करून आतापर्यंत आपण मोठे झालेले कार्यकर्ते आहोत आणि आपल्याला माहिती आहे की एवढ्या प्रदीर्घ कालावधीमध्ये आणि कधी आम्हाला मस्ती आली नाही आमची ना बापेची कुणाची पुण्याई होती ना आमचे वडील खासदार आमदार होते एक सामान्य कुटुंबातून आपण उभं आलेलो आहोत आणि जनतेच्या पाठबळावर आणि कार्यकर्त्यांच्या श्रमावर आपण मोठे झालेले कार्यकर्ते आहोत हे भान मी नेहमी माझ्या मनामध्ये ठेवलेलं आहे आणि मी माझ्या कधी मर्यादा ओला आणलेल्या नाहीत मी आता जवळजवळ एकवीस बावीस वर्ष राज्याचा मंत्री आहे सातत्याने मनात कोणाच्या असो किंवा नसतो मी आमदार आहे परंतु आपल्या बोलण्यात चालण्यात वागण्यात कृतीमध्ये आपण कधी असा अंबाव दाखवला नाही